नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
त्या चिमुकलीच्या हत्याऱ्याला फाशीची शिक्षा द्यावी, बहुजन युथ पॅन्थरची मागणी. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावातील 3 वर्षीय चिमुकलीचा बलात्कार करून तिच्या हत्या करणाऱ्याच्या फोटोला चपलांचा हार घालून तसेच चपला मारून त्याच्या फोटोला जाळून मोहने शहरातील सगळ्या नागरिकांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आलाय. बहुजन युथ पॅन्थरच्या वतीने निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीस फाशीची शिक्षा देण्यात यावी व हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावे, यासाठी बहुजन युथ पॅन्थरच्या वतीने टिटवाळा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. यावेळी बहुजन युथ पॅन्थरचे कल्याण शहर अध्यक्ष सुमेध जावळे, कल्याण शहर उपाध्यक्ष जनार्दन गायकवाड, मोहने शहर अध्यक्ष विश्वजित कांबळे, मोहने शहर उपाध्यक्ष आकाश गायकवाड, मोहने शहर सचिव प्रशांत ससाणे, कल्याण शहर महिला अध्यक्ष रत्नमाला गायकवाड, मोहने शहर महिला अध्यक्ष वंदना कांबळे, माया गायकवाड इत्यादी जण प्रमुख उपस्थितीत होते.
छोड़ने का नहीं है, कोई की लड़की है, कोई की इज्जत है, ऐसा इज्जत से खेलने का? छोटी सी बच्ची थी ना, ऐसा उसको करने, उसको शर्म लाज नहीं लगा क्या कुत्ते को? उसको ऐसा मारो, सजा दो, उसको फांसी पे लगा दे दो हरामी कुत्ते को.
त्या नराधमाला महिलांच्या हाती करा आणि त्याला काय सजा द्यायची ती महिलांच्याच हाती.
माननीय आदरणीय सर्व कार्यकर्ते, या ठिकाणी महिला उपस्थित आहेत, कारण का त्या मालेगावमध्ये त्या महिलेवर, चिमुकलीवर अत्याचार झालेला आहे, तर त्याबद्दल या ठिकाणी आम्ही त्याचा जाहीर निषेध करणार आहेत. आणि फडणवीस साहेबाला एवढीच आमची विनंती आहे की त्या नराधमाला महिलांच्या हातामध्ये द्या, कारण का महिलावर हा वारंवार अत्याचार होतो आणि तो अत्याचार महिला सहन करतात. तर फडणवीस साहेबाला एवढीच विनंती आहे की आम्हाला त्या नराधमाला, प्रत्येक जो नराधम असेल महिलेवर अत्याचार करतो, त्यांना आमच्या हातामध्ये द्या. जसं या चिमुकलीला ठेसून मारलं.
बांधवांना अशी विनंती आहे की आमच्या हाती जरी नाही सोपवलं, तुम्ही जरी कार्य ते केलं आमच्या ह्याने थोडे तरी आम्हाला आनंदच होईल. पण असं महिला बाहेर निघायची जर आता चोरी होत असेल, एवढं आझादी भेटलेली आहे आपल्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढे आपल्याला हे दिलेलं आहे, संरक्षण दिलेलं आहे, तरी पण एक महिला बाहेर पडू शकत नाही की 3 वर्षाची मुलगी म्हणजे काय आहे, हा? ती पण बाहेर पडू शकत नाही म्हणल्याच्या नंतर आपला देश अजून बी आझाद झाला नाही असं मला वाटतं.
जय संविधान, जय पॅन्थर. आज आपल्या सगळ्याला माहितीच आहे की महाराष्ट्राची सध्याला परिस्थिती काय आहे. 16 नोव्हेंबर 2025 रोजी आपल्याला माहिती आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये एका मुलीला प्रेम प्रकरणामधून तिचा बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. ते प्रकरण पूर्णपणे मार्गी लागतंय का नाही, तोच टायमाला 17 नोव्हेंबरला 2025 रोजी आपल्या सगळ्यांना माहिती, मला असं कळतं की शासनाने ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करावा, कारण महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाही आहे. ज्या पद्धतीने तुम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली, तर माझं या शासनाला एवढंच
मी याच्याबद्दल विनंती करून सांगतो, कुणाची लेखमात असो, आपली असो, सर्वांसाठी लेखमात, आपल्याला सर्वांची लेखमात म्हणजे आपली लेखमात आहे. याच्यातून असे लोक कुणी बी असो, जो अत्याचार असा करतो त्याला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.